नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. एखाद्या वेळेस आपल्याला प्रश्न पडतो की घरात कोणतीही भाजी नाही आहे तर स्वयंपाकमध्ये काय बनवायचं, तर चला अशा वेळेस बनवूया मस्त खिचडी. तर चला आता बघूया खिचडी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आपल्याला एक खिचडी बनवायची आहे आणि या आपल्याकडे तर घरात काहीच नाही आहे, भाजी वगैरे पण नाही आहे, दुसरी फळभाज्या पण नाही आहेत खिचडीत टाकायला. तर बघा चला बघूया मस्त खिचडी, पण ती अगदी कमी साहित्यात. तर त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक बटाटा चिरून, अर्धा टोमॅटो, अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे, अद्रक लसूण घेतलेला आहे ठेचून आणि बाकी इकडे ड्राय सुके मसाले आहेत, त्यामध्ये हळद, मिरची पावडर, गरम मसाला, थोडासा धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि इकडे कुकर गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा मस्त गरम झालेलं आहे. जिऱ्याची फोडणी द्यायची आणि त्यामध्ये टाकायचा आहे कांदा. कांदा पण मस्त एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. नंतर त्यामध्येच टाकूया आपण अद्रक लसण जो आपण कुटून घेतलेला आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता थोडासा कांदा मस्त परतल्याच्या नंतर यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो आणि बाकी आपले सुके मसाले टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. थोडं दोन तीन मिनटं तळल्या तळून झाल्याच्या नंतर बघा आपला थोडा टोमॅटो मऊ पडलेला आहे, तेव्हा त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला बटाटा आणि पुन्हा एकदा थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित एक दोन मिनटं परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये टाकलेला आहे एक ग्लास मी पाणी.
आता पाणी गरम होईपर्यंत इकडे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि थोडीशी यामध्ये तुम्ही मूग डाळ घालू शकता, मसूरची डाळ पण टाकू शकता किंवा तुरीची डाळ पण टाकू शकता यामध्ये. तर आजच्या खिचडीमध्ये मी इथे वापरलेली आहे थोडीशी तुरीची डाळ. छोट्या चमच्याने दोन चमचे तुरीची डाळ आहे ही. तर ही पण आपण तांदूळाबरोबर व्यवस्थित धुवून घ्यायची आणि धुतलेली डाळ तांदूळ या पाण्यामध्ये टाकायचे आपल्याला. आणि व्यवस्थित मिक्स करून कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. तर कुकरचं झाकण लावून आपण तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या. चला आता तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर इकडे पूर्ण वाफसुद्धा गेलेली आहे शिट्टीमधून. तर बघा आपली खिचडी तयार आहे बनवून. तर बघा अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही खिचडी बनवलेली आहे आणि मस्त टेस्टी आपली खिचडी रेडी आहे. चला मग व्हिडिओ आवडलाच असेलच तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, नसेल आवडला तरीसुद्धा लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला आता भेटूया एखाद्या छानशा ब्लॉगमध्ये किंवा मस्त एखाद्या छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा.